New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीचा वरदविनायक भाऊच मंडळातर्फे हनुमान नगर परिसरात महिलांसाठी भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे आयोजन व संचालन सौ मोनिका जाजू यांनी केलं. त्यांनी विविध मनोरंजक खेळांद्वारे महिलांना एकत्रित आणून कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशेष म्हणजे साठ ते पासष्ट वर्षाच्या आजींनी देखील उत्साहाने सहभाग घेऊन प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला नाश्त्याची सोय करण्यात आली होती. तसेच विजेत्यांसाठी आकर्षक भेटवस्तूंची सोय आयोजक मंडळाने केली होती. कार्यक्रमात प्रथम क्रमांक सौ प्राजक्ता जाधव यांनी पटकावला. त्यांना आकर्षक फ्रीज, शील्ड व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांक सौ श्रावणी रानभरे यांना मिळाला असून त्यांना L E D T V, shield व प्रमाणपत्राने सन्मानित करण्यात आलं. तर तृतीय क्रमांक सौ प्रतीक्षा धुमाळ वहिनी यांनी पटकावला. त्यांना इलेक्ट्रिक गिझर, शील्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक महिला स्पर्धकांचे इचलकरंजीचा वरदविनायक भाऊच मंडळाकडून कौतुक करण्यात आलं. समाजातील महिला एकत्रित आल्याने उत्सवाचे वातावरण अधिक रंगतदार झाले. अशा उपक्रमांमुळे महिलांना आपले गुण दाखवण्याची व आत्मविश्वास वृद्धी करण्याची संधी मिळते, असे मत उपस्थितांनी व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.